नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नविन गोष्टी यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत की जर तुमच्या रेशन कार्डवर शेतकरी शिक्का असेल आणि तुम्हाला धान्य मिळत नसेल तर ते पुन्हा सुरू करण्यासाठी कोणती प्रक्रिया करावी लागेल. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमच्या नावावर जमीन असेल तर काही वेळा रेशन कार्डवरील धान्य बंद केले जाते. पण जर तुम्हाला धान्य मिळवायचे असेल तर यासाठी सरकारने काही उपाय दिले आहेत. तर चला मग संपूर्ण प्रक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरील तपशील तपासायचे आहेत, जसे की तुम्ही एन एफ एस ए राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना अंतर्गत पात्र लाभार्थी आहेत का? आता याची माहिती आपल्याला वेबसाईटवर जाऊन किंवा स्थानिक रेशन दुकानदाराकडून मिळेल. तर मित्रांनो, आता शेतकरी शिक्का असूनही धान्य मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा ते जाणून घेऊया. जर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असाल किंवा शेती व्यवसायावर अवलंबून नसाल तर तुम्ही धान्य सुरू करण्यासाठी अर्ज करू शकतात. त्यासाठी तुम्ही आपल्या तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जासाठी खालील कागदपत्रे तुम्हाला द्यावा लागतील. Ration card xerox, Aadhaar card, शेतजमिनीचा सातबारा उतारा, उत्पन्न प्रमाणपत्र हे अर्जासोबत जोडून तुम्हाला तहसील कार्यालयात जमा करावं लागेल. नंतर अर्ज दिल्यानंतर स्थानिक अधिकाऱ्याकडून त्याची तपासणी केली जाते. तुम्ही जर अल्पभूधारक शेतकरी असाल किंवा शेतीतून उत्पन्न कमी असेल तर तुमचे धान्य पुन्हा सुरू केले जाऊ शकते. आणि जर तुमचा अर्ज नाकारला गेला तर तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन परत अपील करा आणि पुन्हा अर्ज द्या किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी डी आर ओ किंवा अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या कार्यालयात तक्रारसुद्धा करू शकता. जर तुमच्या रेशन कार्डवर शेतकरी शिक्का असेल आणि धान्य मिळत नसेल तर तुम्ही योग्य अर्ज आणि कागदपत्रांसह प्रशासनाकडे विनंती करू शकता. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पाहत रहा नविन गोष्टी.